प्रेक्षक मंडळी हो नमस्कार. आजच्या भागामध्ये सत्या आणि मंजू टेरेसवर झोपतात आणि तिथे झोपलेली असतात. तर आता सत्या म्हणतो की वाघमारे, या बाबांमुळे आपल्याला आता इथंच रात्र काढावं लागणार आहे आणि आपल्याला इथेच झोपावं लागणार आहे, सत्या असं मंजूला म्हणतो. तर आता मंजू म्हणते की हो सत्या, पण भारी वाटतं ना इथे टेरेसवर झोपायला. तर आता लगेच ती म्हणते एकच ब्लँकेट आणलं आहे का? तर मग सत्या म्हणतो की आपण कुठं दोन ब्लँकेट घेतो, एकच ना. तर मग तो म्हणतो की तुम्हाला झोप येईल का वाघमारे पण टेरेसवर, असं म्हणत असतो. तर आता इकडं जे सपनी आणि सवी कवी आणि ते असतात मम्मी साहेब, ह्या सगळेजण मम्मी साहेबांच्या लग्नाचा अल्बम बघत बसलेले असतात. आणि लगेच आता सपनी म्हणते की काय हो मम्मी, तुम्ही आणि पप्पा किती भारी होते ना पहिले दिसायला, खरंच ना पप्पा तर खूप भारी होते असं म्हणत असतात. तर मंजू म्हणते की अरे सत्या, मच्छर चावतायत नाही ते बघणारे. तर सत्या म्हणतो थांबा वाघमारे, मी काहीतरी करतो. आणि सत्या जाऊन मच्छरदाणी घेऊन येतो आणि मच्छरदाणी लावतो. तर मंजू म्हणते की अरे सत्या काय करतो हे? तर सत्या म्हणतो की वाघमारे शांत व्हा, आपल्याला मच्छर चावू नये ना म्हणून मी आता मच्छरदाणी लावली असं तो म्हणत असतो. तर आता सकाळी सकाळी इकडे मम्मी साहेबांना त्यांना कशाच तरी आवाज येतो म्हणून ते बघायला येतात, घाबरतात आणि बघायला येतात. तर जे आजोबा आहेत तिथे ते गुळणा वगैरे करत असतात, तोंड धुत असतात. तर आता लगेच सपनी म्हणते की हे तर आजोबा आहे, काय करता इथे नेमकं काय चाललंय आजोबांचं? तर आता लगेच जयदीप म्हणतो आजोबा काय करताय तुम्ही? तर आता ते आजोबा म्हणतात की हे हे बघा पोरांनो, तुम्हाला माहीत नाही आहे पण मी तुम्हाला सांगतो, असा गुळणा वगैरे केल्याने माणसाचं असं नीट व्यवस्थित राहतं शरीर आणि तंदुरुस्त राहतं असं म्हणत असतात. तर आता ते म्हणतात पदर कुठं गेला सुनबाई, नात सुनबाई, पदर कुठं आहे तुमचा, पदर घ्या. लगेच त्या डोक्यावरती पदर घेतात मम्मी साहेबां त्या. आणि आता सवळी कवीला म्हणतात जाय ग चिंगे मिंगे, ओढण्या कुठे आहे, ओढण्या घेऊन या. तिथून त्या जातात. तर आता इकडं जो सत्या आहे तो सत्या ते मच्छराने उठ सकाळी उठतो आणि मच्छरदाणी सोडत असतो. त्याचं सहज लक्ष फुलांकडे जातं आणि तो फुलांकडे बघत राहतो. तो म्हणतो की वाघमारेंना गुड मॉर्निंग करायला हवं म्हणून तो त्या गुलाबाचे फुलं तोडतो. आणि मंजू तर तिथे झोपलेलीच असते, तिला झोपच लागलेली असते, ती काय उठत नाही. तर सत्या येतो आणि मंजू झोपलेली असते, तिच्यासमोर उशीवरती फुलं ठेवतो गुलाबाचे आणि म्हणतो की गुड मॉर्निंग वाघमारे, झोप झाली का? तर मंजू म्हणते की हो ना सत्या, तू कधी उठलास रे? तर सत्या म्हणतो आत्ता एवढ्यात जस्ट उठलोय आणि हे बघा वाघमारे, तुम्ही लवकर खाली जा, मी इथं लावरतो. तर मंजू म्हणते की कशाला मी आवरू लागते ना. तर आता सत्या म्हणतो की नका नका वाघमारे, ते खाली आजोबा आले नाहीत का, त्यामुळं तुम्ही लवकर जा, ते आजोबा परत आरडाओरडा करेल. तर मंजू लगेच खाली यायला लागते. इकडं जे आजोबा असतात ते सपनी त्यांना सगळं घर वगैरे दाखवत असते. तर ते आजोबा किचनमध्ये येतात आणि म्हणतात की किचन आवडलं बुवा आपल्याला, किचन एकदम टापटीपणा, हे असा टापटीपणा नसला ना मला तर मग आवडत नाही, मला असं नको वाटतं मग घरात यायला, मला आवडलं तुमचं घर खूप छान सुंदर सजवलेलं आहे. तर आता ते म्हणतात की हो तुझ्या सासूचं बरं आहे का नाही अजून? तर मम्मी मग लगेच सपनी म्हणते की नाही ना अजून. तर ते म्हणतात तिकडे मग आपण त्यांच्यासाठी काढा बनवूयात आणि ते दोघंजणं काढा बनवायला घेतात. इकडं ज्या मम्मी आहेत त्या म्हणत असतात की ही सप काय करूया म्हाताऱ्याचं, कधी जातो कधी नाही काय माहिती, महिनाभर इथे जर थांबला ना तर माझं खूप अवघड होईल, किती दिवस मी असं दुःखाचं नाटक करू असं ते म्हणत असतात.
तर आता इकडं जे सपनी आणि ते आजोबा असतात तर ते काढा बनवतात आणि मम्मी साहेबांच्या रूममध्ये घेऊन येतात आणि म्हणतात मम्मी साहेब, ते आजोबा म्हणतात पि एवढं काढा तुझ्यासाठी बनवला, ठणठणीत बरी होशील तू. तर मम्मी साहेब तो काढा पितात आणि त्या ठणठणीत बऱ्या होतात. तर तर लगेच वाकडं तिकडं तोंड करायला लागतात. तर ते आजोबा म्हणतात पिऊन घे तू, बघ कशी बरी होशील. तर आता ते आजोबा ते तिथून जातात. तर आता इकडं जी सपनी आणि मम्मी साहेब असतात त्या आवरून खाली येतात. आता सपनी म्हणते की इकडे आजोबा इकडून चला, आपण गपचूप इकडून जाऊयात. आणि त्या तिकडून जायला लागतात. त्या म्हणतात की त्या आजोबांनी बघितलं ना परत अवघड होईल. त्या जायला लागतात तेवढं ते आजोबा त्यांना बघतात आणि मम्मीला खूप चक्कर वगैरे यायला लागतात. तर मग सपनी म्हणते बसा तुम्ही इथे. तर आता सवी कवी म्हणतात काय झालं मम्मींना? तर आता लगेच सपना म्हणते की त्यांना त्या आजोबांनी औषध दिलं ना त्यामुळं, ते काढा दिला त्यामुळं. तर आता लगेच त्या सवी कवी असं म्हटल्यावरती आता तिथे जो सत्या असतो तो येतो. तो म्हणतो की कशाचं औषध दिलं आजोबा तुम्ही यांना? तर आजोबा म्हणतात की अरे मरायचं औषध दिलं आहे मी तिला, तिला औषध कालून दिलं आहे मरायचं असं म्हणतात. तर आता लगेच जे सपनी असते ती म्हणते की बापरे. तर आता लगेच मम्मीला ते धरायला लागतात. तर आजोबा म्हणतात की मी काय वेडा दिसलोय का तुम्हाला? काय त्याचं वगैरे औषध नाही दिलं मी, ते औषध दिलं, तिचं दुखत होतं ना मग तिला बरं लागण्यासाठी काढा बनवून दिला, औषध नाही दिलं असं ते म्हणतात. तर आता लगेच ते म्हणतात सुनबाई बरं वाटतं का आता? तर मम्मी साहेब म्हणतात की हो बरं वाटतंय. तर ते म्हणतात की जा मग माझ्यासाठी आता थालपीठ बनव, मला सकाळी सकाळी नाश्ता हवा असतो, नाश्ता नाही भेटला ना माझं माझं सूर्याला तापतो, मला लई खूप त्रास होतो, त्यामुळं जा तू नाश्ता थालपीठ बनव. तेवढ्या तिथे मंजू येते आणि मंजूला बघून ते म्हणतात की काय गं पोरी, कुठं तुला सांगितलं ना हे पॅन्ट शर्ट घालून माझ्यासमोर यायचं नाही, आलीस का परत पॅन्ट शर्ट घालून? तर सत्य म्हणतो की अहो आजोबा ती पोलीस आहे, पोलिसांना ते कपडे तर घालावंच लागेल ना. तर आजोबा म्हणतात की ठीक आहे. तर आता लगेच जे सत्य असतो तो म्हणतो की तुम्हाला आवडेल का तुमची सून कुठे कपडे बदलेल बाहेर, त्यामुळं त्यांना जाऊ द्या कपडे घालून. तर आजोबा म्हणतात ठीक आहे, ती तू रात्री भारी म्हणलीस वदनी कवळ घेताना, त्यामुळं मी तुला सूट देतो, जा पोरी तू असं म्हणतात. तर आता लगेच ते म्हणतात की पण हे बघ परत माझ्यासमोर असं यायचं नाही या. तर मंजू खूप घाबरलेली असते. तर बघूया आता पुढच्या भागामध्ये नक्की आता काय होईल हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.